विश्वरत्न महामानव बोधिसत्व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसव्या जयंतीनिमित्त रात्री बारा वाजता म्हाडा कॉलनीतील विश्वशांती बुद्ध विहारात फटाक्यांच्या आतिषबाजीने जल्लोषात मानवंदना देण्यात आली. यावेळी परिसरातील सर्व धर्मीय नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करण्यात आला. तसेच महिला पुरुषांनी एकमेकांना गोड मिठाई भरवत हा जन्मोत्सव मोठ्या जल्लोषात साजरा केला. तसेच जयंतीनिमित्त दिनांक चौदा एप्रिल जयंतीच्या कार्यक्रमाची माहिती बाळासाहेब शिरसाट यांनी Lokshastra Newsशी बोलताना दिली आहे. बघूयात सविस्तर.
ह्या जना लाभला बाळ जन्मला तो भीम जन्मला बाळ जन्मा रत्न चौदावे जेव्हा आले जन्माचे धन्य झाली भीमाई रामजी पिताचे. रत्न चौदावे जेव्हा आले जन्माचे धन्य झाली भीमाई रामजी पिताचे.
अ, या ठिकाणी विश्वरत्न परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त विश्वशांती बुद्धविहारामध्ये सकाळी नऊ वाजता पूजापाठ होईल, म्हणजेच त्रिसरण पंचशील ग्रहण करून या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनावर त्यांच्या जीवनावर आधारित एक प्रबोधनात्मक कार्यक्रम होईल. त्याचप्रमाणे या परिसरामध्ये महिलांच्या वतीनं आणि विश्वशांती बुद्धविहाराच्या वतीनं रसना वाटपाचा कार्यक्रम होईल की जेणेकरून या गुरु शिष्याची जयंती साजरी करत असताना बहुजन वर्गाने सर्वांनी एकत्रित येऊन या देशामध्ये समता प्रस्थापित करावी आणि समता प्रस्थापित करून एकमेकाने चांगल्या प्रकारे सुखा समाधानाने या भारत देशाच्या भूमीमध्ये नांदावं असा संदेश देण्यासाठी आम्ही उद्या या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. आणि नंतर संध्याकाळी पाच वाजता विश्वरत्न परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, त्याचप्रमाणे क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या या त्रिरत्नांची म्हणजेच या गुरु शिष्यांची मिरवणूक आम्ही मोठ्या उत्साहाने या ठिकाणी साजरी करणार आहोत. आणि या ठिकाणी सगळ्यात जास्त महत्त्वाचं आकर्षण म्हणजे या परिसरातील सर्व महिलांचा सहभाग आणि त्यांचं आयोजन या ठिकाणी आकर्षक ठरेल अशी मी या ठिकाणी आपणास ग्वाही देतो.
गुरुजी, या धार्मिक कार्यामध्ये अ, नवीन पिढी अ, सहसा वळलेली दिसत नाही. त्यासाठी महिला वर्ग असेल, अ, नवीन पिढी असेल, यांना आपण काय आवाहन करा?
यांना या ठिकाणी आम्ही मगाशीच सांगितल्याप्रमाणे की आम्ही दर पौर्णिमेला या ठिकाणी पौर्णिमा साजरी करून पौर्णिमेचं महत्त्व, प्रत्येक महामानवांच्या जयंत्या साजरे करून त्या महामानवांचं या ठिकाणी त्यांच्या कार्याचा गुणगौरव लहान पिढीपर्यंत, थोडा मोठ्यापर्यंत जाण्याचा आम्ही निकष करणार आहोत आणि पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत. या विहारामध्ये अनेक प्रकारचे धार्मिक, सामाजिक आणि व्यसनमुक्तीचे कार्यक्रम आम्ही आयोजित करून समाजाला प्रबोधनात्मक घडून या ठिकाणी त्यांच्यातलं अज्ञान आणि अविद्या नष्ट करण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत.
Lokshastra News साठी प्रतिनिधी दिशा कडनार, अंबड.